Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पंचकृषीत अशी बाग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार नाही असं म्हणलं तर काही सुद्धा वावगं ठरणार नाही,
अवघड नाही. रामा ॲग्रोटेकचं जर निमकरंज आणि कापूर जर वापरला तर तेल्या बागेत तर काय बागेच्या कडेला सुद्धा येऊ शकत नाही, येतच नाही
येऊ शकत. हे वातावरण जरी खराब झालं किंवा काही जरी झालं तर कंटिन्यू तुम्ही जर रामा ॲग्रोटेकचं निमकरंज आणि भीमसेन कापूर वापरला तर आपण कुठल्याही संकटाशी दोन हात करू शकतो.
शकतो.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, कसा आहे बळीराजाचं लाल लाल सोनं? अहो खरंच ही सोनंच आहे सोनं बळीराजाचं, कारण प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाचं जर चीज कुठं बघायला मिळतं तर ह्या बागेत आल्यानंतर आपल्याला आपलं चीज कष्टाचं झालेलं ब बघायला मिळतं. आणि ह्याच कष्टाच्या ह्याच बळीराजाच्या प्रामाणिक कष्टाचं चीज करायचं असेल तर त्याला रामा ॲग्रोटेकची साथ लागेल, हे तुम्हाला आम्ही आज आवर्जून सांगतो. त्याचं कारण हे असंच आहे, कारण आज आपण ज्या बागेत थांबलेलो आहे या शेतकरी मित्राची आपली आपण ओळख करून घेऊया, त्यानंतर रामा ॲग्रोटेकची त्यांना कशा प्रकारे साथ मिळाली आणि आज हे लाल सोनं त्यांच्या शेतामध्ये कसं पिकलं ह्या जण हे आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी सीताराम जाधव.
मी Rama Agrotech प्रतिनिधी महेश राऊत.
शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत कोथळे, तालुका मोहोळ, जिल्हा solapur येथील आपल्या शेतकरी मित्रांच्या बागेमध्ये. तर आपण त्यांची ओळख प्रथम करून घेऊया आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकची कोणकोणती उत्पादनं आपल्या या डाळिंब बागेत वापरलीत आणि हे अशा प्रकारचं लाल सोनं आज त्यांनी आपल्या बागेमध्ये फुलवलेलं आहे, ह्याचं त्यांच्याकडून आता आपण जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
तुम्ही तुमचं नाव पहिल्यांदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव पांडुरंग सुखदेव पवार, राहणार कोथळे, तालुका मोहोळ, जिल्हा solapur.
solapur. तर शेतकरी मित्रांनो, थोडीशी मी आपल्या या शेतकरी बंधूची तुम्हाला हिस्ट्री म्हणजे इतिहास सांगतो की आपले हे शेतकरी बंधू पाठीमागच्या तीन वर्षापासून तुम्ही रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरताय.
वापरतोय वापरतोय
पहिल्या वर्षी तुम्हाला रामा ॲग्रोटेकचा उत्पादनं वापरून तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आला?
चांगल्या प्रकारे रिझल्ट आला, चांगल्या दहा टन माल निघाला.
चांगल्या प्रकारे. किती टन माल निघाला होता? दहा टन माल निघाला होता. त्याच्यानंतर पाठीमागच्या वर्षी
गेल्या वर्षी पण दहा टन माल निघाला.
दहा टन माल निघाला आणि या वर्षी आता आपल्या बागाचं हार्वेस्टिंग चालू होणार आहे.
हां, ज्यादा हार्वेस्टिंग चालू चालू
म्हणजे थोडक्यात आणखी एक शेतकरी मित्रांनो की आजच या बागाचं हार्वेस्टिंग म्हणजे झालेलं आहे.
झालं.
एक टन माल आपला या बागेतून गेलेला आहे. कसा दिला ते व्यापाऱ्याला माल आपण?
एकशे एकोणतीस रुपयाला.
शेतकरी मित्रांनो, एकशे एकोणतीस रुपये प्रति किलो या दरानं या बागेतील हे आपल्या शेतकऱ्याचं सोनं आज हार्वेस्टिंगला हार्वेस्टिंग सुरू आहे इथं.
या दरांना
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपल्या या बागेचं तुम्हाला पाठीमागचं दोन व्हिडिओ बघायला मिळतील. एक फ्लावरिंग स्टेजमधला आणि दुसरा होता ते सेटिंग सेटिंग अवस्थेतला. आणि आज तुम्हाला शेतकरी मित्रांनो या बागेतलं हा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ म्हणजे आम्ही फक्त गोड गोड बोलत नाही, तर खरंच कामाचा कामाची क्वालिटी आणि फळाची क्वालिटी काय असते हे रामा ॲग्रोटेक सिद्ध करून दाखवतं. ह्याचं जिवंत उदाहरण जर तुम्हाला कुठं बघायचं असेल तर ह्या बागेत आज आपण बघू शकता. ह्याच्यासाठी तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल चॅनलवरती जावा, त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला याच बागेचं पहिला एक फ्लावरिंगचा व्हिडिओ, त्याच्यानंतर सेटिंगचा व्हिडिओ आणि आज हा तुम्हाला हार्वेस्टिंगचा व्हिडिओ आज त्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण आता आपल्या शेतकरी मित्रांकडनं जाणून घेऊया की तुम्ही रामा ॲग्रोटेकची कोणकोणती उत्पादनं तुमच्या या बागेसाठी सुरुवातीपासून आत्तापर्यंत वापरलेली आहेत, ही एकदा तुम्ही सांगा की जेणेकरून अशा प्रकारचा माल किंवा अशा प्रकारची फळं इतर शेतकरी मित्रांच्या बागेत सुद्धा त्यांना यावं, त्यासाठी तुम्ही त्यांना तुम्ही कुठली कुठली रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरली एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकची सर्वच प्रोडक्ट वापरले ती.
हम्म
<clears throat> निमकरण, परत म्हणलं तर बायोसृष्टी, बायोसमृद्धी, परत झिरो बावन्न चौतीस, पुन्हा रामा कॅल्बोर, रामा व्याम मॅक्स, पुन्हा अजून म्हणलं तर बायोक्रांती,
हां, कॅलबर बरोबर, हां. त्यानंतर आपल्या बायोक्रांती असेल, रामाचं तेरा झिरो पंचेचाळीस असेल, रूट मॅजिक असेल, मला वापरलेले आहेत.
रूट मॅजिक, रूट मॅजिक सर्वच प्रोडक्ट आपण वापरले.
पण <clears throat> आपण सुरुवातीच्या टप्प्यात शेतकरी मित्रांनो आपण आपल्या शेतकरी बंधूंकडून जाणून घेऊया की आपण ज्यावेळेस सुरुवात होती आपली, म्हणजे ज्यावेळेस आपण इथरेल मारलं होतं त्यावेळेस तुम्ही कुठली कुठली प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकची ह्या बागेला वापरलेली आहे ती?
ब बायोसृष्टी वापरलं, परत बायोसमृद्धी डाळिंब पेशल वापरलं, पुन्हा रूट मॅजिक वापरलं, परत घटमुट निमक निम वापरलं, पुन्हा निमकरंज वापरलं,
बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वापरलं, हा नेम वापरलं, निमकरंज वापरलं. त्याच्यानंतर फ्लावरिंग स्टेजमध्ये शेतकरी मित्रांनो आपण रामा मॅजिक स्टीमग्रोचा स्प्रे घेतला होता बागाला घेतलेला आहे.
स्टीमग्रोचा स्प्रे घेतलाय,
त्यानंतर खालून आपण मुळीसाठी रामा वॅमॅक्स, रूट मॅजिक, त्याच्यानंतर बायोक्रांती ही प्रोडक्ट वापरलेले आहेत.
रूट मॅजिक आणि रूट मॅजिक गोल्ड
आता साईजसाठी आपण तेरा झिरो पंचेचाळीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, बायोसृष्टी हे प्रोडक्ट आपण या बागाला वापरलेले आहेत.
चाळीस चौतीस असेल वापरले.
तर तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना एक जर एक सल्ला द्यायचा असेल किंवा असं जर त्यांच्या ह्याच्या ही असं जर लाल सोनं जर पिकवायचं असेल तर त्यांना काय सांगचाल?
तर त्या प्रत्येक शेतकऱ्याला मी एकच सांगेल बाबांनो की तुम्ही जर ही प्रोडक्ट वापरली तर तुमच्या बागेत बाग तुमची सक्सेसफुल तर होणारच, पण चांगली चमक, चांगली क्वालिटी आणि चांगलं दर्जा मालाला ह्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टनं येऊ शकतोय.
हम्म. हम्म. दर्जा म्हणजे फळाचा दर्जा हा येऊ शकतोय. <clears throat> शेतकरी मित्रांनो, पंचकृषीत अशी बाग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार नाही असं म्हणलं तर काही सुद्धा वावगं ठरणार नाही.
वावगं नाही.
किती जण ह्या प्लॉटवर येऊन बघून गेले ते
आतापर्यंत जवळजवळ एक चाळीस पन्नास लोक बाहेरली येऊन गेले. ते आपल्या तालुक्यातली तर द्या सोडून, पण बाहेरच्या तालुक्यातली पाक बीडकडनं लोक येऊन बघून गेली.
बाहेर?
लातूर, उस्मानाबाद, बीड, बार्शी, साताऱ्याकडली पण लोक येऊन बघून गेली.
हम्म. म्हणजे बघून गेलेले आहेत.
ते बाग
म्हणजे शेतकरी मित्रांनो, फक्त काहीतरी बोलायचं आणि काहीतरी करायचं असं रामा ॲग्रोटेक काम करत नाही, तर खरंच बळीराजाच्या प्रामाणिक कष्टाला, त्याच्या प्रामाणिक जे कष्ट करतो बळीराजा त्याला जर साथ कोण देत असेल तर ते फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेक देतंय. हे आज आपण इथं ठामपणे आम्ही सांगू शकतो, कारण त्याचं जिवंत उदाहरण आज आपल्याला या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बघायला मिळतंय. हे असं फक्त एका झाडावरही बघायला मिळत नाही शेतकरी मित्रांनो, या बागेतल्या कुठल्याही झाडावर तुम्ही गेला तर ह्याच प्रकारच्या मालाचा दर्जा, ह्याच प्रकारच्या मालाची क्वालिटी, ह्याच प्रकारे एक क्वांटिटी, त्याचबरोबर याच प्रकारची साईज सुद्धा आज आपल्याला या ठिकाणी या बागेत बघायला मिळते. म्हणजे आम्ही जी म्हणतो ना शेती तुमची खात्री आमची, ते शंभर टक्के शेतकरी मित्रांनो खरं आहे.
खात्री आमची.
आम्ही उगाच म्हणत नाही चिखला धुराळा आणि पाण्यात आग. आम्ही जे बोलतो तीच करतो, कारण जे बोलत नाही ते करत बी नाही आणि तिकडे जात बी नाही. <clears throat> आणखी सांगा की आज आपला एक टन माल या बागेतनं आपल्याला हार्वेस्टिंग झालेला आहे.
हार्वेस्टिंग
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज एक टन माल गेलेला आहे, अजून पाठीमागं भरपूर माल आपला या ठिकाणी आहे.
आहे,
आणखी एक चार आठ दिवसानंतर आणखी थोडासा कलर आल्यानंतर या ही माल आपला हार्वेस्टिंग होणार आहे, म्हणजे होणार आहे.
होणार होणार
तर <clears throat> आणखी तुम्ही रामा ॲग्रोटेकबद्दल तीन वर्षाचा तुमचा अनुभव, तर इतर शेतकरी मित्रांना की बाबा आता आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, आणखी एक मुद्द्याची गोष्ट आहे की तीन वर्षापासून तुम्ही रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरताय, तर तुमच्या भागामध्ये कुठल्या रोगाची एंट्री झाली आहे का? म्हणजे प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो बघायला गेलं तर डाळिंबीला तेल्या हा महाभयंकर असा रोग आहे, ह्या तेल्याविषयी तुम्ही काय सांगचाल?
तेल रोग द रामा ॲग्रोटेकचं जर निमकरंज आणि कापूर जर वापरला तर तेल्या बागेत तर काय बागेच्या कडेला सुद्धा येऊ शकत नाही, येतच नाही.
येऊ शकत येत नाही.
हां, हे वैशिष्ट्य आहे रामा ॲग्रोटेकचं.
<laughs> म्हणजे रामा ॲग्रोटेकचा तीन वर्षाचा तुमचा अनुभव आहे आप सर, तर तीन वर्षाचा एवढा तग तगडा अनुभव म्हणजे कसं असतं, आता एक बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो एक उदाहरण सांगतो तुम्हाला, किंवा असं असतं की एकाच कंपनीवरती आपण जास्त काळ विश्वास ठेवू शकत नाही.
Rama agrotech
असं म्हणणारे पण शेतकरी काय काय आहेत आणि तुम्ही एकाच कंपनीवर पाठीमागच्या तीन वर्षापासून विश्वास ठेवून त्यांचे प्रोडक्ट वापरताय, तर ह्याचा थोडासा आम्हाला संदर्भ सांगा, म्हणजे ह्याची कारणं काय आहे ते?
कारण रिझल्ट चांगला आहे.
हां
ज्या वेळेस रिझल्ट म्हणजे काय तर थोडंफार बदल वाटला तर आपण कंपनी बदलू शकतोय.
बरं,
कंपनी एक नंबर आहे, रिझल्ट एक नंबर आहे, मग बदलायची का म्हणून?
का म्हणून?
बरोबर आहे,
बरोबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, कारण नसताना जर आपण एखाद्या कंपनीला डावलत असेल तर ते चुकीचं आहे असं म्हणलं तर काय सुद्धा वावगं ठरणार नाही.
चुकीचं आहे, वावगं ठरणार नाही.
कारण तीन वर्ष झालं शेतकरी मित्रांनो आपल्या या शेतकरी बंधूंनी आपल्या बागेत रामारोडीची उत्पादनं वापरलेली आहेत. बरं, एक हे वर्ष असं आहे की तुम्हाला उत्पन्नात वाढ होत गेली का उत्पन्न कमी होत गेले?
नाही, उत्पन्नात वाढ होत गेली, वाढ होत गेली.
वाढ होत गेले. पहिल्या वर्षी आपला दहा टन पर्यंत माल निघाला, गेल्या वर्षी दहा टन माल निघाला, आता या वर्षी
दहा टन निघाला पुढल्या वर्षी दहा टन माल निघाला. आता ह्या वर्षी ह्या वर्षी कमीत कमी अठरा टन माल निघ अठरा टन
कमीत कमी शेतकरी मित्रांनो आपण ही लिहून घेतलं तर चालेल, कमीत कमी अठरा टन माल निघाल. कारण आपण बागावर या झाडावर बघितल्यावर शेतकरी मित्रांनो कळू शकतं आपल्या की आपल्याला की आपण अंदाजे याचा ॲव्हरेज जर काढलं तर आपण सतरा अठरा टन या बागातनं माल. आपली झाडं किती आहेत ती शेतकरी मित्रांनो?
माल निघ चारशे साठ.
फक्त चारशे साठ झाडं आहेत. एक एकराचा हा प्लॉट आहे. एक एकरातनं पहिल्या वर्षी दहा टनाचं, दुसऱ्या वर्षी दहा टनाचं, दुसऱ्या वर्षी गेल्या वर्षी थोडंसं पाण्यामुळं आपल्याला अडचण आली, आपण भरपूर प्रयत्न केलं पण शेवटी निसर्गाच्या पुढं कोण जाऊ शकत नाही.
पाण्यामुळं थोडं जरा प्रॉब्लेम शकत नाही,
तर यावर्षी आपण प्रयत्न सोडलं नाही, तर आपण इकडं तिकडं कुठं सुद्धा बघितलं नाही, फक्त रामा रामा आणि रामा.
नाही बघितलं नाही. आहे
यावर्षी सुद्धा आपण पंधरा टन क्रॉस करतोय शेतकरी मित्रांनो. तिसरं वर्ष, पहिल्या वर्षी दहा टन, दुसऱ्या वर्षी दहा टन, तिसऱ्या वर्षात डायरेक्ट पंधरा टन क्रॉस. बरं, पाठीमागचं शेतकरी मित्रांनो आणखी एक गोष्ट आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. पाठीमागच्या म्हणजे यावर्षी वातावरणात मोठा बदल झाला, बरोबर?
मोठा बदल झाला.
म्हणजे असं कधीच आपल्या आजोबांनी पाहिलं नव्हतं, अशा प्रकारचं बघायला मिळालं, बरोबर?
<laughs> पाहिलं नव्हतं ते आपल्याला बघायला मिळायला.
तर म्हणजे मे महिन्यातच पाऊस सुरुवात झाली आणि असा सुरुवात झाली की जसं दो दो बरस म्हणजे कंटिन्यू राहिला.
पाऊस सुरुवात झाली, चाळीस दिवस पाऊस कंटिन्यू होतो. हा
बरं, ह्या ह्याच्यात आपल्या फळाची गुणवत्ता ढासळली का?
नाही, कारण प्रोडक्ट एक नंबर आहेत.
कारण काय वापरलं तुम्ही?
निमकरंज वापरलं, बायोसृष्टी वापरली, समृद्धी वापर.
नाही, स्प्रेसाठी चाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये निमकरंजचे किती स्प्रे घेतले?
निमकरंजचे दोन तीन दिवस तीन स्प्रे झाली, तीन स्प्रे झाली.
तीन स्प्रे झाले, म्हणजे किती किती दिवसाच्या अंतरानं?
एक खचून एक नऊ दहा नऊ दहा दिवसाच्या आत अंतराने.
नऊ दहा दिवसाच्या अंतरानं. शेतकरी मित्रांनो, म्हणजे वातावरण जरी खराब झालं किंवा काही जरी झालं तर कंटिन्यू तुम्ही जर रामारोडचं निमकरंज आणि भीमसेन कापूर वापरला तर आपण कुठल्याही संकटाशी दोन हात करू शकतो.
शकतो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो अतिशयोक्ती नाही, जे काय आहे ते रिअल आहे. आपण बोलायचं एक आणि करायचं एक, हे रामा ॲग्रोटेक काम करत नाही, रामा ॲग्रोटेकचे हे तत्व नाही. <clears throat> असं जर शेतकरी मित्रांनो आपल्याला सोनं खरंच पिकवायचं असेल, खरंच आपल्या उत्पादनात वाढ करायची असेल असं बरं. आणखी एक शेतकरी मित्रांनो, आता आपला ही या वर्षीचा तुमचा तिसरा वार हार्वेस्टिंग होतोय, ह्याच्यानंतर काय विचार आहे, पुढच्या वर्षी कशी तयारी करायची?
हार्वेस्टिंग पुढच्या वर्षी जोमानं तयारी करायची, ह्याच्यापेक्षा जबरदस्त करायची. आणि अजून एक मला सांगा वाटतंय, माझा आज माल दिला हे झालं म्हणल्यावर एका आपल्या मित्राला solapurच्या कळल्यावर मला फोन आला, मला म्हणले तुम्ही काय काय वापरताय?
पंधरा टन. हां बर हां
मी म्हणलं रामा ॲग्रोटेकचं माझं शेड्यूल आहे म्हणले.
बर
मग ते मग त्यांची सहा एकर बाग आहे, एक एकर टोटली गेले, आता पाच एकर बाग आहे.
बर
मला म्हणले माझं पुढल्या वर्षी रामा ॲग्रोटेकला पाचच्या पाच एकर बाग कन्सल्टीला द्यायची.
द्यायचे.
हम्म.
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, एक शेतकरी तीन वर्षापासून वापरते तर
मी त्यांना गेल्या वर्षी पण वापरा म्हणलो होतो, पण त्यांचा भरवसा राहिला नव्हता. पण ह्या वर्षी ज्यावेळेस त्यांचा एक एकराचा पूर्ण प्लॉट गेला आणि आता दुसऱ्यात बी पन्नास टक्के म्हणजे चार एकर त्यात बी पन्नास टक्के गेलेलाच आहे.
गेला, हा.
मग त्यांनी माझा सल्ला घेण्यास काय वा काय फवारू काय, मग त्यांना सांगितलं मी थोडीफार माहिती.
गेलेलाच आहे. बर बर
मग त्यांनी सा सांगितल्यानंतर मला म्हणले पुढल्या वर्षी माझं पहिल्यापासून शेड्यूल हार्वेस्टिंगपर्यंत पाच एकराचं रामा ॲग्रोटेकला आपल्याला द्यायचं आहे.
हा द्यायचं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो ही खरंच अतिशयोक्ती नाही, जे काय आहे ते समोर आहे रिअलमध्ये.
रेल आहे, रेल आहे.
म्हणजे आज शेतकरी मित्रांनो खरंच रामा ॲग्रोटेक काम कशाच्या आधारे करतंय तर बळीराजाच्या प्रामाणिक कष्टाला फक्त रामा ॲग्रोटेक साथ देतंय असं म्हणलं तर काही सुद्धा वावगं ठरणार नाही.
वा नाही
कारण खरंच शेतकरी मित्रांनो अतिशय बिकट परिस्थिती आज शेतकऱ्याची झालेली आहे, शेतकऱ्याला कुणी वाली राहिलेला नाही. पण अशाच दमलेल्या, खचलेल्या, हरलेल्या ज्यांना शेती न ज्या शेतकरी मित्रांना असं वाटतं की शेती तोट्यात जाते, अशा ठिकाणी अशा शेतकऱ्यांना रामा ॲग्रोटेक त्यांच्या बांधावरती येऊन मार्गदर्शन करतंय, त्यांचं उत्पन्न वाढवतंय. हे हे आज आपण याचं जिवंत उदाहरण याच भागात बघू शकतो. बरं, मला सांगा, आपल्या या आसपासच्या भागात आपला डाळिंब पट्टा हा भरपूर आहे, पण इतरांच्या तुलनेत आणि आपल्या तुलनेत म्हणजे आपली बाग आणि इतरांची बाग ह्यात काय फरक आहे हो?
भरपूर. आता एक ते डायलॉग मार वाटते,
मारा घे
नाद करते काय आहा करूच देत नाही, कारण हे असं पिकतंय रामा ॲग्रोटेकचं वापरल्यावर.
खरं वापरल्यावर. शेतकरी मित्रांनो ही प्रामाणिक प्रतिक्रिया आहे. नाद करते काय हे असं दाखवा लागतंय, हे असं पिकवा लागतंय फक्त रामा ॲग्रोटेकमुळं, रामा ॲग्रोटेकमुळं आणि रामा ॲग्रोटेकमुळं.
रामा ॲग्रोटेकमुळं रामा ॲग्रोटेकमुळं
म्हणजे <clears throat> शेतकरी मित्रांनो खरंच जर असंच लाल सोनं तुम्हाला तुमच्या बागेत पिकवायचं असेल, असंच आपलं उत्पन्न दिवसेंदिवस वाढवायचं असेल, आपली शेती माती जर जिवंत ठेवायची असेल तर खरंच शेतकरी मित्रांनो आपल्यासमोर एकमेव पर्याय आहे, ते म्हणजे रामारडेक, रामारडेक आणि रामारडेक.
Rama Agrotech.
रामारडेक फक्त बोलत नाही तर करून दाखवतं. ह्याचं जिवंत उदाहरण इथंच नाही तर जेवढं जेवढं जिथं जिथं रामारडेचे प्रोडक्ट शेतकरी मित्र आपले वापरतात तिथं तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळणार, म्हणजे मिळणारच.
आणि आता इथं लांब कशाला, इथं आपल्या इथून एक किलोमीटरवरती ज्यांनी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले नाहीत त्यांचा माल सत्तर रुपयाने गेलाय आणि आपला माल एकशे एकोणतीस रुपयाने गेलाय.
हम्म हां शेतकरी मित्रांनो डिफरन्स बघा, सत्तर रुपये प्रति किलो आणि एकशे एकोणतीस रुपये प्रति किलो, म्हणजे
एकोणतीस रुपये प्रति,
साठ रुपये साठ रुपये
पन्नास रुपये साठ रुपये प्रति किलोचा डिफरन्स.
साठ रुपयाचा डिफरन्स डिफरन्स
डिफरन्स आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो खरंच खरंच रामारडेक ही क्वालिटी आणि क्वांटिटीवर काम करणारी एकमेव कंपनी आहे की फक्त बळीराजाचं हित जोपासणारी कंपनी म्हणलं तर काही सुद्धा वावगं ठरणार नाही, म्हणजे ठरणार नाही.
ठरणार नाही, ठरणार.
तर शेतकरी मित्रांनो बरं, ही तीन वर्ष झाला, अजून किती वर्ष तुम्ही तुमच्या बागात ही रामारडेचे उत्पादन वापरणार आहे?
मी तर तुम्हाला पाठीमागच्या बी व्हिडिओमध्ये सांगितलंय, मी अजून एक एकर अजून एवढेच चारशे पाचशे पण बोर्ड अजून वरती लावणार आहे आणि लावणार म्हणजे लावणारच आहे.
डाळिंब लावणारच आहे.
हम्म
म्हणजे शेतकरी मित्रांनो तीन वर्षापासून वापरणारे शेतकरी बंधून दिवसेंदिवस उत्पन्न वाढत चाललेलं असल्यामुळं आणि रामारडे ह्या कंपनीवरती त्यांचा ब असा बिनधास्त डोळं झाकून विश्वास असल्यामुळं त्याने आणखी एक एकर त्यांचं क्षेत्र वाढवणार आहे.
भरवसा भरवसा
आणि शेतकरी मित्रांनो आणखी एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे आपले हे शेतकरी बंधू जिथं जाईल तिथं शेतकऱ्यांना फक्त एकच सल्ला देतात की बाबांनो तुमची बाग असेल किंवा काय पण असेल तर फक्त तुम्ही रामारडेचं शेड्यूल वापरा, रामारडेचं शेड्यूल वापरा. <clears throat> तुमच्या गावात किती बाग आहेत तो डाळिंबाच्या
बागाच राहिल्या नाही त्या.
बाग पण आहेत का?
नाही आता पहिल्या ब नव्वद टक्के बागा होत्या, आता फक्त चारच लोकांकडे बागा राहिल्या त्या.
होत्या, आता किती टक्के आहेत? चार लोकांना.
हां,
बरं, त्या चार लोकांमध्ये आपली बाग कशी आहे?
आपली बाग एक नंबरच आहे, एक नंबरच आहे.
एक नंबर आहे. आणि परिसरात पंचकृषीत
पंचकृषीत बी आपली एक नंबरच आहे.
एक नंबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो नाद करते काय हे असं दाखवा लागतंय, म्हणजे दाखवा लागतंय.
दाखवावं लागतंय,
<clears throat> शेतकरी मित्रांनो अशाच प्रकारचं जर उत्पन्नात क्वालिटी घ्यायची असेल, फळाचा दर्जा टिकवायचा असेल तर तुम्हाला रामारडेचं शेड्यूल वापरावं लागेल, आपली शेती जपावं लागेल. शेती जपायची असेल तर रामारडेशिवाय आपल्याला म्हणजे पर्याय नाही असं म्हणलं तर खरंच खरंच वावगं ठरणार नाही शेतकरी मित्रांनो.
पर्याय नाही. काय वा
कारण आम्ही म्हणतो ना शेती तुमची खात्री आमची, हे शंभर टक्के खरं आहे.
खात्री आमची,
आम्ही म्हणणार की शेती तुमची,
खात्री आमची,
खात्री आमची,
शेती तुमची,
खात्री आमची,
खात्री आमची.
नाद केला पण
वाया नाही गेला,
वाया नाही गेला,
नाद केला पण
वाया नाही गेला,
वाया नाही गेला,
चिखला धुरळा
वाहण्यात आग.
पाण्यात आग.
लावणार म्हणजे लावणारच. हॅशटॅग रामारडे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.